मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का.
यायला लागतंय. वैभवदादा पाटील युवा शक्ती आयोजित वैभव पर्व दहीहंडी उत्सव 2024, दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता. ठिकाण HP college समोर, मायणी रोड, विटा. श्री संदीप भैया मेटकरी, राष्ट्रवादी सांगली जिल्हा कार्यकारिणी सदस्य व आटपाडी निरीक्षक. दहीहंडीच्या निमित्ताने वैभव पाटील यांनी विधानसभेसाठी ठोकला शड्डू. आटपाडीकर देशमुख यांच्या उपस्थितीने सर्वत्र चर्चा. वैभव पर्व 2024 दहीहंडी उत्साहात संपन्न. काल विटा शहरामध्ये जल्लोषी वातावरणामध्ये वैभव पर्व दहीहंडी उत्सव 2024 साजरी झाली. यावेळी विविध कार्यक्रमाने दहीहंडी कार्यक्रमात रंगत आणली. ती पाहण्यासाठी विटे शहरासह परिसरातून हजारो नागरिकांनी गर्दी केली होती. त्या ठिकाणी वैभव पाटील यांनी नेटके नियोजन करत जणू विधानसभेसाठी शड्डू ठोकल्याचे दिसत आहे. आगामी विधानसभा 2 महिन्यांवर आलेली असून विजयाची दहीहंडी आपणच फोडायची असा कार्यकर्त्यांनी निर्धार बोलून दाखवला. त्याचवेळी आटपाडीचे हर्षवर्धन देशमुख यांनीही कार्यक्रमस्थळी उपस्थिती दर्शवली. यावेळी वैभव पाटील काय म्हणाले ते पहा.
स्वागत करतो. आपण आलात, मनस्वी समाधानाने आनंद वाटतो.
ही अष्टमीची हंडी आहे. येणाऱ्या 2 महिन्यात विधानसभेची हंडी या खानापूर आटपाडीच्या वारकऱ्यांनी, टाळकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी आणि शेतकऱ्यांनी ठाणलेल्या दादांसाठी आमदार म्हणून या विधानसभेची हंडी 2 महिन्यात फोडायची आहे. असं
आम्हाला अभिमान आहे. वैभवदादा पाटील बोलतात,
वैभवदादा पाटील. प्रथमतः तुमच्या सर्वांचे इथं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आपण सगळ्यांनी अत्यंत प्रेमानं, उत्साहानं, आपुलकीनं या कार्यक्रमात उपस्थित दाखवली त्याबद्दल संयोजक मंडळाच्या वतीने मी तुमच्या सगळ्यांना धन्यवाद व्यक्त करतो. खरं पाहिलं तर अनेक वर्षापासून असा दहीहंडीचा एखादा उपक्रम सातत्यानं.
दरवर्षी विट्यात व्हावा अशी आपल्या सगळ्यांची अपेक्षा होती. आणि हे एक मंडळ आहे की ते अत्यंत प्रामाणिकपणे गेले एक महिनाभर सातत्याने प्रयत्न करून आज ही दहीहंडीचा एक उत्सव म्हणला तर हरकत नाही, तो आज इथं आयोजित केला. मी तुम्हा सर्व युवक मित्रांचं, सगळ्यांचं, सहकार्याचं या निमित्तानं धन्यवाद व्यक्त करतो. तुमचं प्रेम असंच उत्तरोत्तर माझ्यावरती राहावं. तुम्हाला कधी निराश होणार नाही असं कर्तृत्व मुख्य करण्याचे शब्द या निमित्ताने तुम्हाला देतो. तुम्ही सर्वांना या तालुक्यातील, या मतदारसंघातील प्रत्येक गावामध्ये तुम्ही गेला, त्याच्या आपल्यावरती प्रेम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत पोहोचला. अनेक नेते मंडळींना तुम्ही जेव्हा भेटला, त्यांनी सगळ्यांनी मला सांगितलं की अत्यंत सकारात्मक ऊर्जा असणारे, अत्यंत प्रामाणिकपणे तुमच्यावरती प्रेम करणारे हे सगळे कार्यकर्ते आहेत. त्या सगळ्यांनी आम्हाला आमंत्रित केलं. आम्ही नक्की या दहीहंडीच्या कार्यक्रमाला उपस्थित राहू. आणि आज या स्टेजवरती आपल्याला दिसत असेल सगळेच मान्यवर मंडळी आज इथे या निमित्तानं उपस्थित आहेत. माझ्या माता भगिनींचं पण या निमित्तानं मी स्वागत करतो, त्यांना सुद्धा धन्यवाद देतो की तुम्ही हजारोच्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहिला आणि या कार्यक्रमाची शोभा तुम्ही वाढवली, त्याबद्दल देखील मी तुमचं या निमित्तानं धन्यवाद व्यक्त करतो. हे राजकीय व्यासपीठ जरी नसलं तरी परंतु येत्या पुढच्या काळामध्ये, पुढच्या 2 महिन्यामध्ये होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुमच्या सगळ्यांचा पाठिंबा, तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद, तुमच्या सगळ्यांचं मतदाररूपी प्रेम आणि माझ्यावरती आपुलकी थाप असावी अशी अपेक्षा नक्कीच या निमित्तानं मी तुमच्याकडून ठेवतो. राजकारणामध्ये काम करत असताना आपण नेहमी सकारात्मक राहिलो. जे पराजय ज्या ज्या पद्धतीमध्ये आला, ज्यावेळी विजयी झालो त्यावेळी विजय बसून आपण पुढे गेलो आणि पराभव झालो पराभवाला न थांबता आपण पुढे गेलो. हे जे आपलं सातत्य आहे तेच भविष्य काळामध्ये आपल्याला विजयापर्यंत याची मला 100% खात्री आहे. त्यामुळे योग्य राजकीय निर्णय घेऊया, योग्य राजकीय पद्धतीने पुढे वाटचाल करूया. हे करत असताना एकच आपल्या मनामध्ये ध्येय पाहिजे की या मतदारसंघामध्ये या युवकांच्या हाताला भविष्यात काम मिळालं पाहिजे. इथला युवक हा बेरोजगार राहिला नाही पाहिजे. जे युवक माझ्यावरती निस्सीम प्रेम करतात त्यांना स्वतःच्या पायावरती स्वाभिमानावर उभा राहण्यासाठी जे करायला लागेल ते करायचं अभिवचन या निमित्तानं मी देतो. नुसतं फिरायचं, मतं घ्यायची आणि परत वाऱ्यावरती सोडून द्यायचं अशी भूमिका आपली नसताना राजकारणामध्ये कुणाला तर चिडवायसाठी, कुणाला तर थांबवायसाठी आणि कुणाला तर अडवायसाठी अशी आपली कधी भूमिका नाही. आजपर्यंत ज्यांना ज्यांना ज्या ज्यावेळी संधी मिळाली त्यांना त्या 5 वर्षामध्ये काम आपण करून दिलं, परंतु त्यांच्याकडून जे काय राहिलं ते पुढच्या 10 वर्षामध्ये करायसाठी म्हणून आपल्याला ते राजकारण उभा करायचं आहे. आणि मला खात्री आहे या युवकांचं संघटन, या ज्येष्ठांचा आशीर्वाद, माझ्या माता भगिनींचा आशीर्वाद आणि भविष्य काळात नाथबाबांचा आशीर्वाद तुमच्या आमच्या पाठीशी आहे. आणि खात्री आहे मला की येत्या पुढच्या काळामध्ये या विधानसभेमध्ये तुम्हाला तुमचा लोकप्रतिनिधी किती सक्षम काम करू शकतो हे दाखवून देण्याची संधी नक्कीच तुम्ही मला द्या आणि ती द्यावी अशी अपेक्षा या निमित्ताने मी व्यक्त करतो. पराभवावर न खचता सकारात्मक राहणं, पराभवावर न करता पराभवातून शिकणं आणि विजयाकडे वाटचाल करणं हे सातत्यानं आपण करत आलोय. ते सातत्य राखण्याच्या निमित्तानं हे उपक्रम आपण या निमित्तानं घेतोय. मी या सर्व युवक कार्यकर्त्यांचं पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो. मान, अपमान, स्वाभिमान, माझं पुढे माझं मागं असं न करता मनाचा मोठेपणा दाखवून हे सगळे कार्यकर्ते काम करतायत. त्यामुळे मला खात्री आहे तुम्ही हे बीजारोपण केले आणि नक्की ही विजयाची दहीहंडी असेल आणि पुढच्या वर्षी ही दहीहंडी नक्की आपल्या सगळ्यांची यशाची दहीहंडी असेल. याला सुरुवात आपण करतोय आणि मला खात्री आहे की नक्की भविष्य काळामध्ये आपण यशाच्या शिखरावरती असो. तिथं असताना.